तर आज तांदूळ आणि मिक्स डाळींपासून अप्पे कसे बनवायचे ते बघूया आणि त्यासोबतची चटणीची रेसिपीसुद्धा मी शेअर करणार आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करू. तर इथे अप्पे बनवण्यासाठी एका मीडियम आकाराच्या वाटीने 3 वाटी तांदूळ आपल्याला घ्यायचे आहेत. तर 3 लोकांसाठी एवढं प्रमाण इनफ आहे. तर त्याच वाटीने अर्धी वाटी मुगाची डाळ, अर्धी वाटी हरभऱ्याची डाळ आणि अर्धी वाटी उडदाची डाळ घ्यायची आहे. तर जेवढे आपण तांदूळ घेतले त्याचं अर्ध प्रमाण आपल्याला डाळींचं घ्यायचं आहे. म्हणजे इथे 3 वाटी आपण तांदूळ घेतले तर 1.5 वाटी आपल्याला डाळ घ्यायची आहे. त्यानंतर अर्धी वाटी पोहे घेतलेत आणि अगदी थोडीशी मेथी यामध्ये घालायची आहे. तर मेथीने ना छान असं फर्मेंट होतं हे बॅटर. तर स्वच्छ असं 3 ते 4 पाण्याने धुवून याला 5-6 तासांसाठी आपण भिजत ठेवलं होतं. तर दुपारी मी 2 वाजता भिजायला घातलं होतं, तर आता रात्रीचे 9 वाजलेत. आता हे आपण ग्राइंड करून घेऊ. तर हे बॅटर आपल्याला आता थोडं थोडं ग्राइंड करून घ्यायचं आहे. तर बघा अशा पद्धतीने याला चांगलं बारीक असं आपल्याला ग्राइंड करून घ्यायचं आहे. तर चला आता सर्व बॅटर आपण ग्राइंड करून घेऊ. तर आपलं सर्व बॅटर आता ग्राइंड झालेलं आहे. आता हे बॅटर आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊ आणि हे बॅटर आता आपल्याला रात्रभरासाठी फर्मेंट होण्यासाठी ठेवायचं आहे. तर बघा याला मी सकाळी ओपन केलं तेव्हा हे जे भांडं आहे हे अगदी पूर्ण असं भरलेलं होतं. हे बॅटर अगदी वरती आलेलं होतं फर्मेंट होऊन, पण ती क्लिप माझी शूट करायची राहूनच गेली. तर तुम्ही बघू शकताय की ती जाळीदार असं हे बॅटर बनलेलं आहे. तर चला आता हे ठेवूया साईडला आणि आपण अप्प्यांसाठी एक चटणी बनवून घेऊ. तर इथे 10 ते 12 मी हिरव्या मिरच्या घेतल्यात, त्या आपल्याला थोड्याशा भाजून घ्यायच्या आहेत आणि 1 चमचा उडदाची डाळ यासोबत आपल्याला भाजून घ्यायची आहे. तर गॅस मी बंद केला आहे कारण डाळ ही लगेच भाजते, तर जास्त करपली तर त्याची कडवट चव लागते. तर चला आता याला ग्राइंड करून घेऊ. तर ही मिरची आणि उडदाची डाळ मिक्सरच्या जारमध्ये मी टाकून घेतली आहे. त्यानंतर थोडीशी अद्रक यामध्ये घालायची, 3-4 लसणाच्या पाकळ्या घालूया आणि पुदिना आणि कोथिंबीर भरपूर प्रमाणात घ्यायची आणि ती यामध्ये घालू. आणि 1 वाटी मी रोस्टेड चना डाळ घेतली आहे, याने आपली चटणी जी आहे ती चांगली थिक होईल. तर याला वाटून घेतलं आहे कारण हे जार जरा छोटं आहे, तर थोडंसं वाटून घेतलं. आता यामध्ये मीठ घालूया आणि अर्ध लिंबू यामध्ये आपल्याला पिळून घ्यायचं आहे आणि पाणी घालून आता याला आपण ग्राइंड करून घेऊ.
तर बघा, अगदी बारीक असं याला मी वाटून घेतलंय. आता याला एका बाउलमध्ये ही चटणी आपण ट्रान्सफर करून घेऊ. तर बघा, चटणी आपली रेडी आहे. आता ही चटणी आपण अशी सुद्धा खाऊ शकतो किंवा याला वरतून तडकासुद्धा देऊ शकतो. तर मिक्सरचं जार चांगलं धुवून मी यामध्ये पाणी घातलेलं आहे. तर बघा, या कन्सिस्टन्सीमध्ये ही चटणी आपल्याला ठेवायची आहे. जर तुम्हाला थोडी पातळ चटणी आवडत असेल तर अजूनही पाणी तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. तर आता तडका देऊन घेऊ. तर तडका पॅनमध्ये मी तेल घातलं आहे. त्यानंतर त्यामध्ये थोडीशी हिंग घालूया. 1 चमचा जिरं आणि 1 चमचा मोहरी घातली आहे. जिरं मोहरी चांगली तडकली की यामध्ये आपण 4-5 कढीपत्त्याची पानं घालू आणि हा तडका आपण चटणीमध्ये सोडून देऊ. तर मस्त अशी चटपटीत आपली चटणी तयार झालेली आहे. तर चला आता ही चटणी साईडला ठेवू आणि अप्प्यांची तयारी करू. तर आता जेवढे अप्पे बनवायचे तेवढं बॅटर आपण एका दुसऱ्या बाउलमध्ये काढून घेऊ. त्यामध्ये चवीनुसार मीठ मी घातलेलं आहे. 4-5 हिरव्या मिरच्या अशा बारीक चिरून घेतल्यात त्या यात घालू. 2 मीडियम साईजचे कांदे मी कापून घेतले तेही यात घालू आणि थोडी कोथिंबीर यामध्ये घालून घेऊ आणि थोडी अद्रक आपण अशी किसणीने किसून यामध्ये घालणार आहे. जर लहान मुलांसाठी तुम्ही बनवणार असणार तर मिरची नाही घातली तरी चालेल. आता हे सर्व अगदी चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर बॅटर आपलं रेडी आहे. चला आता अप्पे बनवून घेऊया. तर अप्पे पात्र मी गॅसवरती ठेवलं आहे. याच्यात चांगलं तेल घालून घ्यायचं म्हणजे अप्पे पात्राला चिटकणार नाहीत. आणि आता यामध्ये आपण थोडं थोडं बॅटर घालूया. आता झाकण ठेवून याला आपण 3 ते 4 मिनिटांसाठी शिजवून घेणार आहोत. तर बघा, 3-4 मिनिटं झालीत. आता याला आपण दुसऱ्या साईडने पलटून घेऊ. तर असं अलटून पलटून दोन्ही साईड अगदी खरपूस अशा आपल्याला भाजून घ्यायच्या आहेत. तर दुसऱ्या साईडने सुद्धा चांगलं असं तेल लावून घ्यायचं आणि दोन्ही साईड अगदी खरपूस अशा आपल्याला भाजून घ्यायच्या आहे. तर झाकण ठेवून 2-3 मिनिटांसाठी आपण याला परत शिजवून घेणार आहोत. तर बघा, अप्पे किती क्रिस्पी झालेले आहेत. तर चला आता अप्पे आपण काढून घेऊया.
तर बघा आपले अगदी खमंग असे अप्पे रेडी आहेत. तर बघा किती अगदी मऊ आणि जाळीदार असे हे अप्पे बनलेले आहेत. तर मस्ट ट्राय रेसिपी आहे, एकदा नक्की या पद्धतीने अप्पे तुम्ही बनवून बघा. लहान मुले आणि घरातील सर्व लोक अगदी आवडीने खातील. जर आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ हा तुमच्या फॅमिली आणि फ्रेंड्समध्ये शेअर करा. जर माझ्या रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारचे बेल आयकन दाबणे प्लीज विसरू नका, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट रेसिपीसोबत.